पाचोरा शहरातील सर्व बंधू आणि भगिनींना सूचित करण्यात येते आहे की लवकरच आपल्या शहरातील पाणी पुरवठा सुरळीत करण्यात येणार आहे. आपल्या होत असलेल्या पाणी टंचाई व गिरणा केटी वेयरमध्ये कमी पाणीसाठा असल्यामुळे आपल्याला अजून दोन ते तीन दिवस गिरणा डॅमवरून आपल्या केटीवर मध्ये पाणी यायला लागणार आहे. चाळीसगाव पिलखोड पर्यंत पाणी आलेला आहे. तोपर्यंत पाणी सांभाळून वापरावे ही नम्र विनंती. आपल्याला होत असलेल्या त्रासाबद्दल क्षमस्व असावे. जिल्हाधिकारी जळगाव तसेच कार्यकारी अभियंता गिरणा पाटबंधारे विभाग जळगाव यांनी दिलेल्या आदेशानुसार दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता गिरणा धरणातून पिण्याच्या पाण्याचे बिगर सिंचन पाणी वापराचे चौथे आवर्तन दोन हजार क्युसेक्स इतका विसर्ग गिरणा नदीपात्रात सोडण्यात आलेला आहे. पिण्याच्या पाण्याचे चौथे आवर्तन हे भडगाव, पाचोरा, दहिगाव बंधारा, कानालदापर्यंत आहे. हे पाणी फक्त पिण्यासाठीचे असल्याने सर्व शेतकऱ्यांनी शेतीचे पंप बंद ठेवावे तसेच नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन उपविभागीय अभियंता पाटबंधारे उपविभागीय चाळीसगाव यांच्या वतीने करण्यात आले आहे. सदर आवर्तन सोडावे यासाठी आमदार किशोरआप्पा पाटील यांनी पाचोरा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी मंगेश देवरे यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी जळगाव यांना पत्रव्यवहार करण्यात आला होता. नागरिकांना कुठल्याही प्रकारची पाण्याची गैरसोय होऊ नये याबाबत सदर आवर्तन सोडण्यात आल्याची माहिती पाटबंधारे विभागाने दिली आहे. जनसेवक तथा तालुका माझा न्यूज संपादक बंडूभाऊ केशव सोनार. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.